अंबरनाथच्या गायकवाडपाडा परिसरात एका खासगी क्लासेसमध्ये प्रार्थना सुरू असताना 5 ते 6 अज्ञात समाजकंटकांनी मारहाण केल्याची घटना घडली. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात 5 ते 6 इसमांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस शोध घेत आहेत. अंबरनाथमधील गायकवाडपाडा परिसरात रविवारी एका खासगी क्लासेसमध्ये प्रार्थना घेत असताना अचानक काही अज्ञात समाजकंटकांनी क्लासमध्ये प्रवेश करून धुडगूस घातला. यामध्ये गणेश नवगिरे हे जखमी झालेत, तर पूजा नवगिरे यांना किरकोळ दुखापत झाली. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात 5 ते 6 इसमांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. Bureau report, 3D news, Ambernath.
3D न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. 3D news आता संपूर्ण महाराष्ट्रभर. 3D न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या 3D news चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.